आणि त्यामध्ये काम करणारे आयुक्त आदरणीय हर्षदीप कांबळे साहेब सुद्धा आंबेडकरीच आणि आदरणीय हर्षदीप कांबळे साहेबांचा शब्द प्रमाण मानणारे आदरणीय शिशुपाल सर सुद्धा आंबेडकरीच. अशी एक आंबेडकरी माणसांची फौज आपल्याला सामाजिक न्याय विभागामध्ये पाहायला मिळते. आणि म्हणूनच स्वाधाराचा प्रश्न असेल, विद्यार्थ्यांचा शिष्यवृत्तीचा प्रश्न असेल, वसतिगृहाचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न आता हळूहळू मार्गी लागत आहेत.
एक ते पेपरात एक बातमी वाचली मी. काय बातमी होती ते लय बोलालं माझ्या दुबळ्या पोरात. गुरु उडणारा पोरगा साहेब झाला म्हणते. आता मला सांगा, इथं बरेच प्राध्यापक लोक आहेत, शिक्षित लोक आहेत आणि या मंचावर जे काही आहेत अधिकारी लोक, मला तरी वाटतं की हे लोक गुरु वरून काही साहेब झाले नसतील, यांना अभ्यास केला म्हणून. बरोबर आहे. आता काल एक गाणं रेकॉर्ड झालं, त्याचे देखील शायर माझे मित्र सुरज दादा जाधव आहे. आणि येणाऱ्या 2 दिवसात, आज माझ्या 2 रेकॉर्डिंग आहे, एक महार रेजिमेंटसाठी आणि म्हणे बळाल माझ्या दुबळ्या पोरात. चांगलं वाटलं तर टाळ्या वाजवा. एकाच हवाल्याचं तो पंतप्रधान झालं. खरे का? तो तुम एक चाय बेचने वाले का लड़का भारत का प्रधानमंत्री बन सकता है यार, तो तुम तो संविधान बनाने वाले बाप के बेटे हो, तुम क्यों नहीं बन सकते? बन सकते हो. आणि एकाच्या हवाल्याचं पोर पंतप्रधान झालं, पण पोरग भीमाचं नुसतं फुगीरपणा ते गेलं. अरे करतील अधिकार हे स्वतःच्या घरात. माझे शायरीत आलेले सुरत जाधव, 2 मिनिटं मी त्यांना इथं बोलायचं आमंत्रित करतो. आले 2 मिनिट.
अरे एका चहावाल्याचं पोर पंतप्रधान झालं, पण पोरग भीमाचं नुसतं फुगीरपणात गेलं. अरे करते राजकारण येळ स्वतःच्या घरात. आता ते पोरग कोणतं फुगीरपणात गेलं, ते कोण गेलं हे तुम्हाला सगळं माहिती आहे. करते राजकारण येळ हे स्वतःच्या घरात, आणि काय बळालं म्हणे बळालं माझ्या एका दुधा खाली आलं बाई म्हणे बळालं माझ्या दुबया पोरात. बाप सांगून गेला रे सत्ता नवी दिल्लीत. जा और अपने घरों की दीवार पर लिख दो कि हमें देश की शासन करती जमात बनना है. आम्ही दिल्ली सोडली गल्लीतच भटकत बसलो. एकही पार्टीचा नगरसेवक नाही आमच्या, आमचा एकही आमदार नाही, आमचा एकही खासदार नाही, पण आमचे राष्ट्रीय नेते. बाप सांगून गेला रे खरे दादा सत्ता नवी दिल्लीत, आम्ही भांडत बसलो या इथं आपसात गल्लीत. नाही मिळत सूर कुणाच्या सुरात, नाही मिळत सूर कुणाच्या सुरात, आणि म्हणे बळाल माझ्या दुबळ्या पोरात. आमच्या समाजाने इतकं गाणं डोक्यावर घेतलं, भेजा कामच नाही करून आला ना 15 वर्षापासून. मनूची संस्कृती सांगते, एखाद्या तेलाचं तोंड पाहिलं की दिवस खराब जाते. मांजर जर आडवी गेली तर आम्ही पाच पावलं मागे येतो, पण 15 वर्ष झाली आम्ही एका तेलाचं तोंड पाहून आम्ही काही पाच पावलं अजून मागे येत नाही, आमची सत्ता काही आणत नाही. आचरण भीम संस्कार, ये मेरा बेटा है. अरे आचरण भीम संस्कार विशाल तू वागून पहा, आचरण भीम संस्कार विशाल तू वागून पहा, मग दाही दिशेला होईल रे बघ तुझीच हवा, धास्ती भरल मग वैऱ्याच्या उरात.
धास्ती भरल मग वैऱ्याच्या उरात आणि म्हणे बळ आलं, अरे काय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, काय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. अरे हो लाचार जात वैऱ्याच्या दारात, हो लाचार. माझी बहीण पण आली बाबा मागस नाही आली. या बी महाराष्ट्राची ख्यातनाम गायिका आहे मोठी माझी ताई.
सर्वप्रथम सर्व महामानवाला वंदन करतो. आज निळे प्रतीक यांचे 16वे वर्धनचे निमित्त त्यांनी आम्हाला भूषण गौरवण्यात आले. त्यानिमित्ताने मी निळे प्रतीकचे आभार मानतो. आपण समाजाचे काहीतरी देणे आहोत, समाजाबद्दल आपली देणं ठरतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षणाचं पुरेपूर्ण वापर करून आपण एक चांगल्या पोस्टवर असून महावितरणमध्ये कार्यरत असून त्या ठिकाणी मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनामध्ये विभागीय अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी आम्ही समाजाचे कार्य करत असतो. त्यानिमित्त आमच्याकडून विविध प्रकारे संघटनामार्फत सर्व प्रकारचे आम्ही समाजामध्ये असो किंवा महावितरण कंपनीमध्ये असो, आम्ही नेहमीच तत्पर कार्य करत असतो. त्याचीच ही आज ही पोचपावती आम्हाला आज या रोजी भेटलेली आहे. त्यानिमित्ताने मी रत्नाकर सरांचं धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला याबद्दल पुरस्कृत करून आम्हाला योग्य या ठिकाणी पावती दिलेली आहे आणि इथून पुढेही आम्ही समाजाचे पूर्ण कार्य करत राहू. त्याबद्दल धन्यवाद.
Jadhav sir. एक मिनिट,
मी साहेबराव मोतीराम जाधव, महावितरण कंपनीमध्ये उपव्यवस्थापक म्हणून कार्यरत असून महावितरणमध्ये माझे 30 वर्षाची सेवा जवळपास पूर्ण झाली असून मी सामाजिक बांधिलकी म्हणून योग्य वेळी जेव्हा जेव्हा निळे पत्रकचे पत्रकार येतात तेव्हा त्यांना सन्मानाने वागणूक देणे, त्यांच्याशी चांगले वागणूक देणे, समाजाचे पण जे आपल्याकडून शक्य होईल तेवढे काम मी करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचीच पोचपावती म्हणून निळे प्रतीकच्या 16व्या वर्धापन दिनी मला समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. त्याबद्दल रतनकुमार साळवे सर आणि त्यांच्या प्रतिष्ठानचे मी आभार मानतो. एवढे बोलून.
Thank you, thank you.
दैनिक प्रतीक याचा प्रसार प्रचार व्हावा यासाठी आमची सगळ्यांची मनोमन इच्छा आहे. त्यासाठी तनमन धनाने आम्ही रतनकुमार साळवे साहेबांच्या पाठीमागं उभा आहे आणि खास याचकरिताच त्यांना आज मानसिक बळ देण्याकरिता स्वतः प्रत्यक्षात येऊन त्यांच्या 16व्या वर्धापन दिनानिमित्तच्या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित राहिलेलो आहोत. धन्यवाद.
ए, अरे त्यांमध्ये
येऊ द्या ना हो, तुम्ही गपची बसायचा ना. हो ना बा.
हां.
आई, तुमचं नाव सांगा आणि काय सांगाल, तुम्हाला पुरस्कार मिळाला?
आशा अशोक येरेकर.
काय सांगाल, तुम्हाला आज पुरस्कार मिळाला?
पुरस्कार आम्हाला निळे प्रतीक भाऊनी देऊन खूप मोठी जबाबदारी आता पार पाडायची आहे मला. या पुरस्कार मिळाला त्याच्यामुळे आता आम्ही खूप चांगलं काम करणार आहे.
सुरुवातीपासून तुम्ही
जिथे जिथे गरज आहे आमची तिथे तिथे आम्ही दान धर्म करणार, सेवा पण करणार. आता साहेब रिटायर होणार आहे, त्यांना भरपूर वेळ मिळणार. आम्ही दोघं सोबत राहून धम्माचं कार्य करणार.
माईक लावू दे ना, माईक लावू दे.
Mike mike.
पुन्हा सप्रेम जय भीम, जय बुद्ध, जय भारत. आज या ठिकाणी
मंदाई हो आले.
16वा वर्धापन दिन निळे प्रतीकचा होता. त्यानिमित्तानं आम्हा उभयतांना या ठिकाणी बोलवलं. मी या कार्यक्रमाचा अध्यक्ष होतो आणि आमच्या अर्धांगिनी लोक म्हणतात पूर्णांगिनी आहेत आशा येरेकर यांना आज समाज भूषण पुरस्कार जो काही बहाल झाला आहे त्याबद्दल मी निळे प्रतीक फॅमिलीचं खूप आभारी आणि अभिनंदनही करतो.
खूप खूप आभारी आहोत.
अशा पुरस्कारामुळं आपल्या समाजातील जे उपासिका आहेत त्यांना ऊर्जा मिळो आणि त्यांनीसुद्धा अशा प्रकारचं कार्य करून बाबासाहेबांनी जे काही आदेश दिलेले आहे आपल्याला धम्माचं प्रचार आणि प्रसार करावा, त्या दृष्टीनं या पुरस्कारामुळं उपासकांना, उपासिकांना आणि समाजातील इतर आपल्या लोकांना ऊर्जा मिळेल, एक आदर्श मिळेल आणि आपलं कार्य घरचं सोडून सुद्धा आपण इतर काम करू शकतो हे आमच्या मॅडमने सर्व जणांस दाखवून दिलेलं आहे. आणि त्यासाठी बराच त्यागसुद्धा करावा लागतो, वेळ जो आहे तो द्यावा लागतो समाजासाठी आणि ते देणंसुद्धा आपलं कर्तव्य आहे. आपण काही कोणावर उपकार करत नाही. बाबासाहेबांनी जसं पूर्ण आयुष्य दिलं, आपण आपल्याला वेळ द्यायचा आहे आणि जे काही धम्म मिशन आहे बाबासाहेबांचं ते आपल्याला पुढं न्यायचं आहे. आज या ठिकाणी आपण पाहिलं की बऱ्याच लोकांना पुरस्कार दिलेला आहे, समाजभूषण पुरस्कार दिलेला आहे, त्यांनी त्या प्रकारचे कार्य केलेले आहे. आपल्या माध्यमातून मी पुन्हा एकदा विनंती करेल समाज बांधवांना की आपण सुद्धा धम्माचं कार्य करा, समाजाचं कार्य करा आणि बाबासाहेबांचे जे मिशन आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण सर्वजणी संकल्प करूया. आपला वेळ, पैसा, ज्ञान आणि वेळ सगळ्यांनी द्यावी तरच आपल्या बाबासाहेबांचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण होईल आणि भारत नव्हे तर हे जग बुद्धमय करण्यास आपला हातभार लागेल. सर्वांना सप्रेम जय भीम, जय बुद्ध.
तुम्ही व्हायचं आहे आम्हाला,
आपला
हे सम्राट होते, या आशिया खंडाचे राजा होते, चक्रवर्ती सम्राट होते.
व्हायचंय अजून ना
आपल्याला माहीत आहे की कलिंग युद्धानंतर आधी सम्राट अशोक चंड अशोक होते, खूप रागीट होते, त्यांना हे जग जिंकायचं होतं. परंतु कलिंग युद्ध झाल्यानंतर सम्राट अशोक हे खऱ्या अर्थानं बुद्धिस्ट झाले आणि ते सगळं पाहून त्यांचं मन परिवर्तन झालं आणि त्यांचं चित्त बुद्धमय झालं.
अलीकडे साहेब
त्याच्यामुळे सम्राट अशोकाची बरोबरी या जगामध्ये कोणीच करू शकत नाही आणि कोणी करणार सुद्धा नाही.
कोणीच करू शकत.
त्यांचा जो काही कालखंड होता तो फार मोठा होता आणि त्या काळात आपण ऐकलं असेल की सोने की चिडिया भारताला म्हणायचे. सोने की चिडिया बनवण्याचा जो काही मोठा पराक्रम आहे ते आपल्या सम्राट अशोकाने केलेला आहे. ते आपले राजे होते, आपले भूषण होते, आपले पूर्वज होते. त्यामुळे या पूर्वजाचा विसर आम्हास न पडता आपण सातत्यानं सम्राट अशोकाचा आदर्श ठेवून काम करत जावं. मी एक फार छोटा इथे अधिकारी आहे. बाबासाहेबांच्या कृपेनं, बाबासाहेबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी मी कार्यकारी अभियंता म्हणून काम केलं. माझ्या हातून बऱ्याच समाज उपयोगी कामं करता मला आली, त्यातसुद्धा श्रेय आणि जे काही मी काही या ठिकाणी काम केलं असेल त्या कामाप्रती जे काही मी पुण्यपारमिता उपभोगले असेल किंवा अर्जित केले असेल ते सर्व पुण्य मी बाबासाहेबांच्या चरणी आपल्या समक्ष अर्पित करतो. सगळ्यांना पुन्हा एकदा आजच्या या शुभदिनाच्या अशोकांनी 84,000 विविध ठिकाणी विहार उत्पन्न केले होते, उभारले होते.
सम्राट अशोकांनी 84,000.
त्याच दिशेने माझं नाव योगायोगाने अशोक आहे. आईवडिलांनी मला नाव दिलं आणि अशोक मी नेहमी वाचतो. सम्राट अशोकासारखं थोडं का होईना आपण काम करावं ही प्रेरणा मी पाहिली आणि त्याप्रमाणे या कार्यकारी अभियंता या पदावर बसल्यानंतर कमीत कमी 84 विहार आपल्या संभाजीनगरमधले आपण व्यवस्थित करावं, ज्या विहाराला जे लागतं ते द्यावं हा संकल्प केला आणि तो पूर्ण करून पुढे आता 84च्या पुढे जवळपास 95 विहार झालेले आहेत.
शून्य
सुंदर विहार मैत्री बौद्ध विहार एकनाथ नगरला, फुलेनगरला झालेला आहे. असे बरेचसे विहार सुरू आहेत, संपतील सुद्धा. आणि सगळ्यात मोठं म्हणजे एक भीम पार्क सिल्लोडच्या पायथ्याशी आपल्या डोंगराजवळ लेण्याजवळ एक भीम पार्क मोठी वास्तू होती आहे, ती खूप सुंदर आहे. ती सुद्धा एक 40 कोटीची वास्तू आहे आणि ते सुद्धा माझा संकल्प होता, ते सुद्धा पूर्णत्वास जवळपास 90% पूर्ण झालेली आहे. शहरामधले अनेक कामं माझ्या याच्यात झालेले आहे. आता ही सांगण्याची वेळ नाही. मी पुन्हा 30 जूनला ज्यावेळेस रिटायर होईल मी सर्वांना विनंती करतो की आपण 30 जूनला तुम्हाला स्थळ सांगण्यात येईल, आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहू.
सर 30 जूनला वेळ वाढून घ्या ना सर अजून.
सर आज निळे प्रतीक गेली.
एवढं लवकर रिटायर
वर्धापन दिन 16वा आहे. 16 वर्षाचं हे जे काही बाळ आहे खूप मोठं झालेलं आहे.
असं सुवर्ण महोत्सव व्हावं.
16 वर्षाचं झालं आहे म्हणजे काही लोक म्हणतात की धोक्याचं वगैरे काही नसतंय, आपण बाबासाहेबाचे लेकरं आहोत.
निळे प्रतीक मोक्याच आहे, मोक्याच
धोक्याला मोका समजायचा आहे की नाही, ती आपल्याला देणगी समजायची. जी काही आपली परिस्थिती खराब आहे त्या खराब परिस्थितीमधून आपण उभारलं पाहिजे. जसं फिनिक्स पक्षी त्याचं पूर्ण पंख जळाल्यानंतर पुन्हा उभारतो, त्याप्रमाणे फिनिक्स आणि बाबासाहेबाचा आदर्श आपल्यासमोर असावा. आणि ज्या ज्या लोकांच्या आयुष्यामध्ये संघर्ष येतो, त्याग येतो, तेच लोक पुढे मोठे होतात. हा आदर्श आपला आहे, आपल्या बाबासाहेबांचा आहे. तोच आदर्श रतनकुमार साळवे यांनी बाळगावा. कुठल्याही प्रकारची भीती मनात बाळगू नये, सातत्यानं संघर्ष करावा. त्याच्या संघर्षामध्ये समाजाने आणि आम्ही त्यांना मदत करणारच आहोत, याची त्यांनी चिंता करू नये.
आज निळे प्रतीकचा आवाज येतोय ना?
अरे नाही नाही,
जोरात बोलू.
आज वृत्तपत्र आंबेडकरी चळवळीचे वृत्तपत्र निळे प्रतीक या वृत्तपत्राचा 16वा वर्धापन दिन आपण या ठिकाणी आज साजरा केलेला आहे. आपल्यासोबत या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. आता माझ्यासोबत आहेत आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्यांनी भूषवलं ते आमचे पाठीराखे सन्माननीय अशोक येरेकर सर आहेत, आशाताई येरेकर आहेत आणि सगळीच टीम आमच्यासोबत आहे. अनेक पाहुणे या ठिकाणाहून आता निघालेले आहे, कारण सकाळपासून कार्यक्रम सुरू होता, तो कार्यक्रम खूप लांबत गेला. आणि निळे प्रतीक चालवत असताना अशोक येरेकर साहेब सरांसारखी जी माणसं आहेत, समाजाचे पेबॅक टू सोसायटी ज्याला आपण म्हणतो की समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, तर ते खरोखर हे ब्रीद वाक्य जर असं कोणी गृहीत धरलं असेल आणि त्याप्रमाणे कोणी वागत असेल तर ते सन्माननीय येरेकर साहेब आहेत. त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी बुद्धविहारात निर्मिती केलीच, परंतु माझ्यासारखे अनेक लोकांना त्यांनी बळ दिलेले आहे. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही माननीय आजच्या पाहुण्यांच्या हस्ते एकूण जवळजवळ 25 पुरस्कार दिलेले आहे, राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार दिलेले आहे. त्यामध्ये आवर्जून त्यामध्ये आमची भगिनी सन्माननीय आदरणीय आशाताई येरेकर सुद्धा आहेत. त्यांच्या कामाची दखल आम्ही घेतलेली आहे. ते गेल्या सातत्य 15 वर्षापासून सातत्याने काम करत आहेत, परंतु त्या पडद्यामागे होत्या. मी म्हटलं ताई आता आपण किती दिवस पडद्यामागे राहणार आहात, आपण आता समोर यायला पाहिजे. महिलांची खरं म्हणजे महिलांच्या चळवळीमध्ये ताईसारख्या महिला सक्षमपणे समोर येत नाहीत, कुठेतरी त्यांना काही बंधनं असतात, परंतु येरेकर साहेबांना त्यांना पूर्ण फ्रीडम दिलेलं आहे. त्यामुळे ताईसुद्धा आता पूर्ण शक्तीनिशी चळवळीमध्ये उतरलेले आहेत. सरसुद्धा एक बुलंद तोप आता 30 तारखेपासून काम सुरू होणार आहे खऱ्या अर्थाने, कारण ते आताही सध्या कार्यरत असताना सुद्धा त्यांनी धडाकेबाज निर्णय घेतलेले आहेत, परंतु 30 तारखेनंतर त्यांचं रौद्र रूप आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. सर आमच्या पाठीशी आहेत आणि आपण सर्व या ठिकाणी आलात, आमचे दोन शब्द ऐकून घेतले, तुमचंही सर्व मीडियाचं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
चालेल, ओके, धन्यवाद.